मुक्त होईल. गाव झालं, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र राज्य हे करोनामुक्त होऊ शकतं, होऊ शकतं. हे काम हे एकतर्फी सरकारचं काम नाहीये, एकट्या दुकट्याचं कामच नाहीये. ही एक चळवळ झाली पाहिजे. का मी सरपंचांशी बोललो, का मी आशा वर्कर्स त्यांच्याबरोबर बोललो, का मी सगळ्यांशी बोलतोय, का मी माझा डॉक्टरी संकल्पना आणली, ती एवढ्यासाठी की सगळी लोक स्वातंत्र्य कधी मिळालं, जेव्हा ती एक चळवळ निर्माण झाली. लोकमान्य टिळकांनी सुद्धा, लोकमान्य त्यांना का म्हणतात की त्यांना जेव्हा लक्षात आलं की कोणत्याही गोष्टीत जोपर्यंत जनसहभाग येत नाही तोपर्यंत त्या गोष्टीला यश मिळत नाही. संयुक्त महाराष्ट्र कधी यशस्वी झाला? तमाम मराठी माणूस गिरणी कामगारासह जेव्हा रस्त्यावरती उतरला तेव्हा मुंबई महाराष्ट्राला मिळाली, ती मिळवली. हे एकट्या दुकट्याचं काम नाहीये. आणि त्याचप्रमाणे जर कोरोनातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस या चळवळीमध्ये जोपर्यंत सहभागी होत नाही तोपर्यंत आपण कोरोनामुक्त होणं हे अवघड नाही, अशक्य आहे. आणि मला असं वाटतं की आज 55 वर्ष Shivsena पूर्ण करून पुढे जात आहे. राजकारणाचं राजकारणाच्या ठिकाणी जे करायचं ते बघून घेऊ. सुरुवातीलाच मी म्हटलेलं आहे, प्रत्येकाचे रंग अंतरंग हे बघत बघत आपण पुढे चाललेलो आहोत. आपली सुद्धा एक स्वतःची भूमिका आहेच, आपण सुद्धा एक दिशा ठरवलेली आहेच. सत्तेसाठी कधीही लाचार होणार नाही हे तर आपलं व्रत आहे, पण त्याचबरोबरीने आपण उगाचच कोणाची तरी पालखीही वाहणार नाही हे सुद्धा आपल्याला आपल्याला ठरवावं लागेल. शिवसेनेचा जन्म हा न्याय हक्कासाठी झालेला आहे, दुसऱ्यांच्या पालख्या वाहण्यासाठी नाही. आम्हाला पालखीला म्हणजे ती दिंडी वेगळी, ती आता दिंड्या तर सुरू होतील, कृपा करून गैरसमज करू नका, त्या दिंड्या वेगळ्या, तो ती मानाची पालखी असते, पण त्या हलत्या सलत्याच्या पालखीला खांदा देणं ह्याच्यासाठी शिवसेनेचा आणि शिवसैनिकाचा जन्म झालेला नाही. आम्ही चालू ते स्वाभिमानाने चालू, अभिमानाने चालू, अगदी पायात फाटके जोडे असले तरी चालतील, नसले तरी चालतील, पण आम्ही आमच्या पावलांवरती खंबीरपणाने पुढची वाटचाल करत जाऊ. हे शिवसैनिकाचं ब्रीद, शिवसेनेचं ब्रीद हेच आणि हीच आपली ताकद. म्हणून ही Shivsena आधी 40-45 वर्ष Shivsena प्रमुखांनी पुढे नेली, आज ही आपल्या आशीर्वादाने जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे, ही चालत राहणार आहे. पुढची 100 वर्ष, 200 वर्ष, 300 वर्ष ही मी एक परंपरा आहे. Shivsena हा एक विचार आहे, Shivsena पक्ष नाही, संघटना नाही, तर Shivsena हा एक विचार आहे आणि तो विचार आपल्या सगळ्यांचा आहे, सगळ्यांच्या हिताचा आहे. तो आपण आपापल्या परीने पुढे नेत आहात, तसा तो नेत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी शिवसेनेच्या पुढल्या वाटचालीबद्दल सुतोवाच केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आतापर्यंत स्वबळाची सत्ता याबद्दलची घोषणा करणारे इतर जण स्वबळाचा नारा खरं तर आम्ही देखील देऊ शकतो किंवा आतापर्यंत स्वबळावरतीच आम्ही पुढे येत राहिलेलो आहोत असं देखील uddhav thackeray सांगायला विसरलेले नाही आहेत. काही लोकांना सत्ता मिळाली नाही आणि त्याचं त्यांना दुखणं आहे, अर्थात त्यावरती इलाज मी काही करू शकत नाही, त्यांचं दुखणं तरी त्यांच्याकडे ठेवावं, पण Shivsena पुढे वाटचाल करते यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. आणि आतापर्यंत आम्ही आमचं हिंदुत्व कधीच ठेवलेलं नाही, आमचं हिंदुत्व आमच्या हृदयात आहे, आमचं रक्तदान सर्व धर्मियांसाठीच आहे आणि शिवसैनिक कायम हा जनतेसाठी समाजकारणासाठी पुढे आहे. कारण शिवसैनिकांनी सांगितलेलं होतं की समाजकारण आधी महत्त्वाचं, राजकारण नंतर. आम्ही राजकारण कधीच करत नाही. आणि गेल्या काही कालावधीमध्ये केवळ म्हणून माझ्याकडे मुख्यमंत्र्याची जबाबदारी आली म्हणून मी ती पार पडतोय, कारण अर्थात शिवसेनेने किंवा Shivsena प्रमुख या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी कायम शिकवण दिली होती की आलेल्या कुठल्याही आव्हानापुढे न झुकता पुढे जाणं फार महत्त्वाचं आहे. आणि अर्थात मुख्यमंत्रीपदाचं आव्हान देखील मी पेललं. कोरोनाच्या कालावधीमध्ये सरकारनं जे काही काम केलं त्यामध्ये प्रशासनाचं खरं कौतुक करण्यात आलेलं आहे आणि हे कौतुक होत असताना इतरांना ते कौतुक सहन होत नाही आणि त्यामुळे या सगळ्या संकटाच्या कालावधीत सुद्धा इतर जण आरोप करतात, राजकारण करतात, हे काही योग्य नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. ह्या सगळ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने कोरोनाच्या कालावधीत आपण पुढे जाऊन काय करणार आहोत, माझं गाव कोरोनामुक्त असं म्हणत खरं प्रत्येक गावाने हा कोरोनाविरुद्धचा लढा जो आहे तो पुढे नेला पाहिजे, तेव्हाच आपण या कोरोनाला पराजित करू शकू असं देखील उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. बंगालच्या जनतेचं देखील त्यांनी कौतुक केलंय. बंगाली माणसांना आपलं मत निर्भीडपणे मांडलं आणि भाजप विरोधी पक्षाला म्हणजे अर्थात ममता बॅनर्जी यांना पुन्हा एकदा पाठिंबा व्यक्त करत त्यांना निवडून दिलं, त्यांच्या पक्षाला निवडून दिलं असं देखील सांगायला ते विसरलेले नाही. आणि हिंदुत्व हे कोणाचं काही पेटंट नाही आहे, हिंदुत्व हे आमच्या हृदयात आहे. त्यामुळे कोणी जर असं समजत असेल की आम्ही हिंदुत्व सोडलं किंवा हिंदुत्व केवळ आम्हीच पाळतोय असं म्हणणं काही योग्य नाही. देशात राजकारणाचं विद्रुपीकरण झालेलं आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. आणि वंदे मातरम हा क्रांतीचा महामंत्र आहे, यावरती Shivsena कायमच वाटचाल करत पुढे जात राहिलेली आहे. काल माध्यमांमध्ये बातम्या आल्या होत्या की सेना आणि भाजपमध्ये युती होऊ शकते, मात्र त्याबाबत आजच्या भाषणामध्ये त्यांनी काहीही वक्तव्य केलेलं नाहीये. ममता बॅनर्जींचं त्यांनी कौतुक केलंय, बंगालच्या जनतेचं देखील त्यांनी कौतुक केलं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर मुख्यमंत्री uddhav thackeray एकूणच त्यांचं भाषण लक्षात घेतलं आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने, त्यामध्ये शिवसेनेची वाटचाल म्हणजे अर्थात भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही गोष्टींच्या बाबत बोलत असताना आम्ही इतरांची पालखी वाहण्यासाठी म्हणून पुढे आलेलो नाही आहोत.
आमचा जन्म हा स्वतंत्रपणे वाटचाल करण्याचा, पण या सगळ्या कालावधीत जनतेच्या हिताकरता जर महाविकास आघाडी हे सूत्र आम्ही यशस्वी करून दाखवलं आणि ते जर कोणाच्या पोटात दुखत असेल तर ती त्यांची समस्या आहे, पण आम्ही काम करत राहू असं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण हीच Shivsena प्रमुखांची शिकवण असल्याचं देखील उद्धव ठाकरेंनी सांगितलं. आणि यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News 18 Lokmat.
Black fungus.